नमस्कार, मी Niket ingale, प्रवक्ता, मीरा भाईंदर शहर जिल्हा शिवसेना. काही दिवसांपासून निवडणुकीसाठी जो प्रचार मीरा भाईंदर शहरातल्या उमेदवारांकडून केला जातोय, त्यांनी केलेल्या कामांचा अहवाल सगळे जण जाहीर करतायत. खरं तर दोन हजार सतरा नंतर आजची निवडणूक जाहीर झालेली आहे. नऊ वर्षांमध्ये जे उमेदवार त्या काळात निवडून आलेले होते त्या प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांनी जी कामं केलेली आहेत ती खरं तर कामं या निवडणुकीत आपल्या उमेदवारांनी आपल्या मतदारांसमोर मांडणं गरजेचं आहे. एक अहवाल मी आपल्याला दाखवू इच्छितो. संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये हा एक अहवाल फिरतो आहे, जो शिवसेना शिंदे गटाचा अहवाल आहे, ज्याच्यावरती आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्यांचा फोटो आहे. आणि या संपूर्ण अहवालाला जर आपण पाहिलं तर या संपूर्ण अहवालामध्ये मंत्र्यांनी मीरा भाईंदर शहरामध्ये केलेली कामं आणि त्यांचा सगळा अहवाल त्यांनी दिलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे की मतदारांनी मतदान करताना विधानसभेचं मतदान म्हणून आमदारांना करायचं आहे की महानगरपालिकेचं मतदान म्हणून नगरपालिकेत उभे असलेल्या उमेदवारांना करायचं आहे. सुज्ञ आणि सुशिक्षित जे मतदार आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे, हे मंत्र्यांच्या नावावरती मतदान मागता आहेत. याचा अर्थ गेल्या आठ वर्षामध्ये जे उमेदवार त्या काळात निवडून आले होते त्यांनी काय काम केलं याचं प्रश्नचिन्ह त्यांच्याही मनात आहे आणि आमच्याही मनात आहे. त्यामुळे कदाचित असेल कुठल्याही प्रकारचा अहवाल आमच्यापर्यंत तरी पोहोचलेला नाही ज्याच्यामध्ये त्यांनी केलेल्या कामाची कुठेतरी नोंद असेल. पुढील काळामध्ये मतदान करत असताना पंधरा जानेवारी ज्यावेळी तुम्ही मतदान कराल त्यावेळी हा अहवाल लक्षात डोळ्यासमोर ठेवत मंत्र्यांना मतदान करणार आहात की तुमच्या स्थानिक उमेदवारांना मतदान करणार आहात हे आपण लक्षात ठेवायचं आहे.